डोंगराची हवा न बाईला सोसना गारवा.
भारत माता की जिंदाबाद.
ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
तर मित्रांनो 1 2 3 4 5 6 गाड्यांनी आम्ही चाललो. 12 लोक आणि सगळे डबल डबल बड्यापैकी. मित्रांनो गॉगलवर कसं दिसत आहे माहीत नाही, पण हे लेडसे आले आहेत आमच्यासोबत. हे लेडसे आले आहेत आमच्यासोबत. आणायची इच्छा नव्हती पण काय करता, उचलून आणायला लागला. भाऊकडे नाही का गाडी होती, आम्हाकडे गाडी नव्हती. हम गरीब आदमी ठहरे, हे अमीर आदमी ठहरा. चला आम्ही एका एका हॉटेलमध्ये छोट्याशा थांबलेलो आहोत. सोनापूर आहे इथेच आम्ही चाललो आता सातबहिणीच्या डोंगरवरती आणि इथेच थांबून बड्यापैकी आणि फिंगर पार्टी, भाकर, झुणका भाकर वगैरे खाणार आहेत. सगळ्यांना लागलेली आहे भूक. आपण बसलेलो आहोत इथे बड्यापैकी गरमीनं. तर मित्रांनो निसर्गरम्य सातबहीण तपोवन पेरजागड सोनापूर अशा या पद्धतीनं आम्ही चाललो. पेरजागड म्हणजे सातबहिणीच्या डोंगरावरती या रोडनी चाललो अंदर. आणि किती जणांची का येणार आहे तर माहिती नाही आज, कारण ऊन बघू शकता आज भरपूर आहे. तशाच पद्धतीने ती पाणी बॉटल पक्की महाग आहे, याला पाणी नाही भेटल्यामुळं हा 25. तर मित्रांनो आमची झालेली हालत खराब, भूक लागल्यामुळं आम्ही जेवण करायसाठी इथं थांबलो. जेवण न देता भाकर दिल्या, पण ठीक आहे. त्याच्यानंतर हां पैशात म्हणजे खिशात पैसे नाहीत, पैशात खिसे आहेत,
अरे कहना क्या चाहते हो?
अशी गोष्ट आहे. पण कसं काय ते आता आम्हाला भांडे घासायला लावतात की काय माहिती नाही, कारण पैसे नाही आज, भूक तर लागली आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा आणि लाईक, शेअर आणि चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा. आम्ही तुम्हाला पूर्णपणे सात बहिणीचा डोंगर हा पूर्णपणे दाखवलो, त्यालाच अजून पेरजागडचा डोंगर पण म्हणतात सोनापूर. चला ठीक आहे, मग आपण भेटूया डोंगरावरती. तर मित्रांनो आम्ही पोहोचलो आहोत, इथून स्टार्टिंग करणार आहोत ट्रॅकिंगसाठी. सेवन हिल सिस्टरची हे ट्रॅकिंग इथून स्टार्ट करून राहिलेलो आहोत आणि इथे सारे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपली चुली झालेली आहे सात बहिणीच्या डोंगरवरतील ट्रॅकिंग आणि हे आपले पूर्ण फंटर लोक. बोलो भारत माता की, भारत माता की.
मित्रांनो, नुकताच सुरू झालेली आहे ट्रॅकिंग. अजून धडागतीचा आम्ही 100 मीटरही नाही चाललो.
महाराज की
जय. आणि यांची आता आटलेली आहे सगळ्यांची. बघा, 100 मीटर मध्येच खतम.
बस हवा निकल गई.
विश्वास मोकळा म्हणतो.
डोरेमॉनले बोल बाबू.
पाणी पाणी पाणी.
एवढे मोठे दगड घसरून घिसरून गेलो गेलो तुम्ही. ते पोरगी आहे आरमोरीची. मामा मस्त दम आला मला.
दमाला मा काय करीस नाही मा.
काय ते गोटे.
मोगरा गणाची जाळी, मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी.
अभी भाई 5000 किलोमीटर हो गया.
अरे बाबा,
5000 किलो.
ओ गॉड, एक बार दिला दे.
जब से तेरे नैना मेरे नैनों से।
तर मित्रांनो, आमच्या हा सेवन सिस्टर हिल हा वरून व्ह्यू कॅप्चर करून झालेला आहे. आणि पाऊस आल्यामुळे आम्हाला मोबाईल आमच्या अंदर ठेवावं लागले होते, कारण आमचे मोबाईल वॉटरप्रूफ नाही. आणि वेळ पडल्यास असं गोष्ट झाली की आमच्याकडे काही पॉलिथिन किंवा मोबाईलला कवर आणले नाहीमुळे आम्हाला इथे जे मिळालं त्याच्यामध्ये लपवावं लागलं. अशी गोष्ट झाली. हे ते का यांना पकडला होता एक चिप्सचा पॉकेट, चिप्सच्या पॉकेटच्या अंदर टाकून ठेवला होता मोबाईल. आता तसं खूप मजा आलेली आहे. खूप सारी पब्लिक आहे इथे, सांगायचे नाही काही सांगावं तुम्हाला. तुम्हाला दाखवूया पब्लिक कसं आहे तर. हा पब्लिक बघू शकता आणि वरून हा व्ह्यू खूप मस्त आहे.
सात बहिणीचा डोंगर. हो ना, आता खाली जाशील बॅकग्राऊंड पाहिजे.
तर मित्रांनो, आता आम्ही उतरणार हे सेवन सिस्टर हिल, हा डोंगर जे आहे, पहाडी आहे, हे उतरणार आहोत. इथे खूप गर्दी आहे यावेळेला, असं वाटून नाही राहिलेलं आहे की चांगल्या गोष्टी. तर आम्ही चाललो खाली. नंबर पण हे राहिले, गर्दी बघू शकता तुम्ही. हे उतरायला त्रास, चढायला त्रास. खूप अशा माझा नजाराचा आनंद घेत आम्ही, सुंदर अशा नजाराचा आनंद घेत आम्ही चाललो रिटर्न. बढिया वाचलं रे बाबा मी पडता पडता. कोणत्या गावची छोटी?
नागपूर.
नागपूर, बहादुरा. अच्छा, कोणासोबत आले तुम्ही?
मम्मी
कुठे आहेत मग मम्मी पप्पा तुमचे? अरे मम्मी पप्पाला सोडून तुम्ही खाली चालले?
पप्पा नाही आले कोणाचे, सगळ्यांचे मम्मी.
अच्छा, मम्मी मम्मी चालली.
आमच्या मम्मी स्कूलमध्ये टीचर फ्रेंड्स आहे तर ग्रुप आलाय.
अच्छा, मग तुम्ही का बरं रिटर्न चालले?
ते हळूहळू हळूहळू येतात.
अच्छा, तुम्ही फास्ट का?
गणपतीच्या मंदिराला म्हणजे सांगते अंदर अर्धा, म्हणजे आपण अर्धा आलो. थोडा वरती आलो की मम्मी पप्पांची बनली.
हळूहळू. मग तुम्हाला ब्लॉगमध्ये टाकू मी? ब्लॉगमध्ये टाकू तुम्हाला
कुठे?
माझ्या ब्लॉगमध्ये? हळू यूट्यूबवरती. मी तर व्हिडिओ बनवला तुमचा, तुमचा तर व्हिडिओ बनवला मी नाही बघा. हे बघा, टाकायचं ना?
नाही नाही,
नाही ना, पण तुम्हाला थोडी ना माहिती आहे मी कुठचा आहे, तर मी टाकणार आता. तुम्ही चेक करून घ्याल नंतर. हा,
तुमची आयडी सांगून द्या.
Rahul RF vlog, Rahul RF vlog. खाली आपण पोहोचून राहिलेलो आहोत. उतरण्यामध्ये एनर्जी वेस्ट झालेली आहे. आपल्यासोबत आपले छोटेसे चिमुकले दोन पार्टनर सुद्धा आहेत, जे आपल्यासोबत येऊन राहिलेले आहेत खाली. अरे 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 <laughs> हसून राहिले, मी पडत होतो ना म्हणून त्यामुळे. तर एनर्जी पूर्णपणे संपलेली आहे. आता एनर्जी ड्रिंक घ्यावं लागेल आपल्याला. चला बघूया मित्रांनो, आपण पोहोचले आहोत आणि हे छोटे छोटे दोन पार्टनर आपले फुल एनर्जीमध्ये धावत धावत समोर सुटलेले आहेत. हळू, छोटेसे आहेत तरी यांच्यामध्ये खूप फुर्ती आहे आणि हे समोर धावत चाललेले आहेत. आमची तर हालत खराब झाली चढण्या उतरण्यामध्ये आणि आता पण जोशमध्ये आहेत. किती मजा येणार. भाऊची तर हालत खराब, शर्ट वगैरे काढून मस्तपैकी.
लास्ट पोहोचलेलो आहोत आम्ही. बाय बाय. व्हिडिओला बाय करून घ्या, बाय करून घ्या, बाय करून घ्या. मित्रांनो, आपलं झालं आहे सेवन सिस्टर हिल चढून आणि उतरून दोन्ही पण एनर्जी पूर्ण झालेली आहे, संपलेली आहे. आता काहीतरी आम्हाला एनर्जी घ्यावं लागेल, एकतर नाश्ता करावा लागेल, चाय काहीतरी पाणी सुद्धा प्यायचे आहेत आम्ही. इथे पाण्याची बॉटल वगैरे खूप महाग आहे, तसं काही नाही, आता ते घेऊन आम्ही पिऊन घेणार. इथं खाण्याचे नाश्त्याचे दुकान वगैरे आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता छान. आणि तुम्ही सोबत आणलेल्या काही वस्तू वर चढताना तर पाणी अवश्य न्या स्वतःसोबत, नाहीतर खूप अडचण जातो या गोष्टीची की तुम्हाला पाण्याशिवाय चढताना खूप त्रास होणार. तर आमची तर एनर्जी लूज झालेली आहे. आमचे लोक डिस्कस करण्यात आहेत की आता काय करायचं, बघूया. अशा पद्धतीने मित्रांनो आम्ही निघून राहिलो सेवन सिस्टर हिल या ठिकाणाहून. Bye bye seven sister hill. Mahakal सरकार.
बाय मोगरा गणाची जाळी गणबाय मोगरा.